लढत सर्वोत्कृष्ट ठरण्यासाठी देशभरातनं 3000 खेळाडू शर्थीचे करणार प्रयत्न. देश पातळीची लढत होणार चंद्रपूरमध्ये. दिनांक 26 ते 31 डिसेंबर.
पहिल्यांदाच राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्याचा बहुमान चंद्रपूरला प्राप्त झाला आहे. 28 राज्यातून 8 केंद्रशासित प्रदेशातून अंडर 19 19 वर्षाखालील स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे. आपल्या सर्वांना या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, या जिल्ह्याचा नागरिक म्हणून निमंत्रण आहे, आवर्जून या.
ऑलिम्पिकचं स्वप्न करूया साकार. खेळांमध्ये देशाचं नाव अग्रणी होणार.